नमस्कार, मी Rane Guruji आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि आज आपण पितृपक्षाविषयी बोलणार आहोत. म्हणजे श्राद्ध पक्ष किंवा पितृपक्षही आपण असं म्हणतो, पण ह्या पक्षामध्ये जी आपण श्राद्ध करतो, ही श्राद्ध करताना आपल्या मनात अनेक शंका कुशंका असतात. म्हणजे श्राद्ध कोणाचं करावं, का करावं, सोयर सूतक असल्यावर काय करावं, ह्या अशा प्रकारच्या नाना तऱ्हेच्या शंकांविषयी आपण बोलणार आहोत. म्हणजेच एखादी व्यक्ती घरातनं पळून गेलेली असते किंवा त्यांचा काही पत्ता लागत नसतो, अशाही व्यक्तींविषयी आज आपण बोलणार आहोत. आपला जो पितृपक्ष आता आलेला आहे, तर ह्या वेळेला अशी शंका उद्भवल्यास आपण काय करावं ह्याचा निर्णय आपल्याला मी आता देण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ पाहून आपल्याला स्वतःलाच समजेल की आता आपण पुढे काय करायला हवं. तर अशा अनेक विषयांवर आज आपण चर्चा करतो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझी नेहमीचीच विनंती, ती म्हणजे हा व्हिडिओ किंवा या माहिती संदर्भात काही शंका असल्यास मला खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजमार्फतच विचारणा करा. कारण ह्या वेळेमध्ये मी सुद्धा थोडासा कामांमध्ये व्यस्त असेल, त्यामुळे कदाचित आपला फोनही घेऊ शकणार नाही. तर तेवढं आपण समजून मला व्हॉट्सॲप मेसेजवर विचारणा करा किंवा खाली कमेंटमध्ये विचारणा करा. मी तिथे आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करेन. तर सर्वप्रथम आपला जो प्रश्न विचारला जातो श्राद्ध पक्षाविषयी, तो म्हणजे श्राद्ध कोणाचं करावं. तर श्राद्ध कोणाचं करावं बघा, तर जी व्यक्ती आता स्वर्गवासी झाली आहे त्या व्यक्तीचं आपण श्राद्ध करू शकतो. मग ते आपले आई वडील असतील, आजी आजोबा असतील, पणजी असेल, पणजोबा असतील, मुलगासुद्धा असेल किंवा मुलगी असेल किंवा कोणीही असेल, आपली बहीण असेल, कोणीही असू शकतं जी आता स्वर्गवासी झाली आहे किंवा कैलासवासी झाली आहे असं आपण जे म्हणतो, अशा व्यक्तींसाठी ह्या पितृपक्षामध्ये आपण श्राद्ध करू शकतो. एक नेहमी परत प्रश्न विचारला जातो तो म्हणजे श्राद्ध कधी करावं. तर सर्वप्रथम बघा, ज्या तिथीला ती व्यक्ती गेली आहे त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करावं. ह्यावरही मी आधी एक व्हिडिओ प्रकाशित केलेला आहे की श्राद्धाची तिथी कशी पाहावी किंवा पंचांग कसं पाहावं याविषयी मी आधीच माहिती सांगितलेली आहे, तर त्याविषयी आपल्याला तिथे माहिती मिळेलच. पण त्यातही कधी विशेष तिथी दिलेल्या असतात ह्या पितृपक्षामध्ये. म्हणजे पुरुषांचं करायचं झाल्यास प्रतिपदेला करा, नंतर महिलांचं करायचं झाल्यास भरणी श्राद्ध म्हणून चतुर्थी या तिथीला तिथे नमूद केलेलं असतं, त्या दिवशी महिलांचे श्राद्ध करावे असे सांगितलेले आहे. यानंतर आपला एक पुन्हा नेहमीचा प्रश्न असतो की आमच्या घरामध्ये एखादी महिला जी गेलेली आहे ती सवाष्ण होती आणि तशा प्रकारे ती स्वर्गवासी झालेली आहे, मग त्यांचं श्राद्ध कधी करावं? तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण जर कॅलेंडर पाहाल तर त्याच्यावर अविधवा नवमी असा उल्लेख केलेला आहे. अविधवा नवमी ह्या दिवशी त्यांचं श्राद्ध करावं, म्हणजे त्या विधवा नव्हत्या, सवाष्ण गेल्या आहेत म्हणून त्यांचं अविधवा नवमीला श्राद्ध करता येईल. त्यांची तिथी कुठलीही असली तरी सुद्धा अविधवा नवमीला आपण यांचं श्राद्ध करू शकता.
यानंतर एक असा प्रश्न विचारला जातो की आमच्या घरामध्ये एक व्यक्ती जी आहे जी पौर्णिमा या तिथीला गेली आहे, मग त्यांचं श्राद्ध कधी करता येईल? कारण पितृपक्षात तर पौर्णिमा येतच नाही, मग श्राद्ध कधी करावं त्यांचं? तर अशा लोकांचं श्राद्ध आपण अमावस्या या तिथीला करावं. त्याचबरोबर अजून दोन तिथी सांगितल्या आहेत, ते म्हणजे अष्टमी आणि द्वादशी. या तिथीला सुद्धा आपण यांचं श्राद्ध करू शकता. तर यानंतर एक क्वचितच असा प्रसंग येतो की आपल्याकडे एखादी व्यक्ती अपघाताने किंवा काही घातपाताने किंवा एखाद्या शस्त्राचा आघात होऊन, म्हणजे कोणीतरी शस्त्राने वार करून त्या व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे, मग अशा व्यक्तीचं श्राद्ध कधी करावं? बघा, श्राद्धाचा पण नियम एकच आहे, पण अशा लोकांसाठी म्हणजे अशा घटनांमध्ये अपघात आहे, आत्महत्या आहे, घातपात झालेला आहे, म्हणजे कुठल्या तरी शस्त्रांनी आघात करून त्यांचा मृत्यू झालेला आहे, अशा लोकांसाठी चतुर्दशी या दिवशी त्यांचे श्राद्ध करावे. चतुर्दशी ही तिथी म्हणजे अमावस्येच्या एक दिवस आधी येणारी तिथी. चतुर्दशी असे स्पष्ट कॅलेंडरवर आपल्या नमूद केलेले असते, ते पाहून घ्यावे आणि त्या दिवशी त्यांचे श्राद्ध करावे. यानंतर अजूनही काही प्रसंग असे असतात की आमच्या घरामध्ये तर संन्यास घेतलेला आहे एका व्यक्तीने, किंवा आमच्या घरातील एखादी व्यक्ती पळून गेलेली आहे ज्याचा आता आम्हाला आता काहीच पत्ता लागत नाही, म्हणजे जिवंत आहे की मृत आहे याचाही काही पत्ता लागत नाही, किंवा आता आमच्या घरातील एखाद्या व्यक्तीने संन्यासच घेतला आहे, मग अशा व्यक्तीचं श्राद्ध कधी करावं, श्राद्ध करावं का? तर अशा व्यक्तींचे श्राद्ध द्वादशी या तिथीला करावे. म्हणजे पितृपक्षामध्ये जी द्वादशी ही तिथी येते त्या तिथीला अशा लोकांचे श्राद्ध करावे. तर यानंतर अजून एक नेहमीचाच आपला विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की आम्हाला आमच्या पितरांची काही तिथी माहीत नाही, मग आम्ही श्राद्ध कसं करावं, कधी करावं, म्हणजे खास करून कधी श्राद्ध करता येईल आम्हाला? तर बघा, जर तुम्हाला कुठलीही तिथी माहीत नाही, कुठल्याही दिवंगत व्यक्तीची तिथी तुम्हाला माहीत नाही, तर अशा व्यक्तींचं श्राद्ध आपण सर्व पितृ अमावस्येला करू शकतो. त्याचं नावच आहे तसं, म्हणजे सर्व पितृ अमावस्या, सर्व पितरांसाठी समर्पित केलेली अमावस्या. मग तुम्हाला जर तिथी माहीत नाही तर या तिथीला सुद्धा आपण त्यांचे श्राद्ध करू शकता, हे ध्यानात ठेवा. हा खूप महत्त्वाचा विषय, अनेक जण ह्या विषयाबद्दल विचारतात. जर आपल्या माहितीतही असा कुठला पेच प्रसंग निर्माण झाला तर त्यांना हा व्हिडिओ दाखवा, त्यांना ही माहिती सांगा, जेणेकरून त्यांना ह्याचा उपयोग होईल. तर ह्यानंतर एक अत्यंत महत्त्वाचा विषय येतो की काही कारणामुळे आम्हाला पितृपक्षात श्राद्धच करता आलं नाही, मग आपण काय करावं? तर त्यासाठी एक छोटासा पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे सूर्य जोपर्यंत तूळ राशीत आहे तोपर्यंत आपण श्राद्ध करू शकतो. तर हा सुद्धा एक पर्याय ह्याच्यामध्ये असू शकतो की जर पितृपक्षामध्ये म्हणजे सर्व पितृ अमावस्येपर्यंत काही कारणामुळे आपल्याला श्राद्ध करताच आलं नाही तर त्यावेळेला आपण सूर्य तूळ राशीत असेपर्यंत आपण श्राद्ध करू शकतो. आता हा प्रकार जो आहे तो आपल्या गुरुजींकडून आपल्याला कळू शकतो. आपल्याला जर ज्योतिषाची जाण असेल तर आपण समजू शकाल मी काय सांगतोय ते. जर माहीत नाही तर आपल्या परिचित गुरुजींकडनं याची माहिती घ्यावी.
किंवा आता काही जण आपली परदेशातच राहायला आहेत, काही बाहेरगावी असतात, ज्यांना श्राद्ध करणं शक्य होत नाही, तिथे असल्यामुळे, त्या जागेवर असल्यामुळे तिथे ते करणं शक्य होत नाही. मग अशा लोकांसाठी सुद्धा आपण श्राद्ध करतो. म्हणजे आपण जिथे आहात तिथे राहून मी इथे सर्व विधी आपल्यासाठी आपल्या समोरच संपन्न करीन अशाही प्रकारे श्राद्ध करत आहेत आणि तसंही श्राद्ध आपण करू शकतो. तर त्यासाठी आपण मला संपर्क करू शकता की अशा प्रकारचा श्राद्ध आपण करू शकतो. तर हे फक्त आणि फक्त जर आपण बाहेरगावी आहात, म्हणजे मग दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या देशामध्ये असाल, तर अशा कारणांसाठीच आपण हे श्राद्ध करू शकता किंवा अशा कारणासाठी आपण मला संपर्क करू शकता. आता ह्यानंतर अजून एक नेहमीचा प्रश्न विचारला जातो की आमची श्राद्धाची तिथी ठरलेली आहे, आम्ही सगळं करायचं ठरवलं आहे, पण घरात माझ्या पत्नीला, घरातल्या स्त्रीला मासिक धर्म आलेला आहे किंवा पाळी आली आहे आपण असं म्हणतो ते, तर मग अशा वेळेला श्राद्ध तर पुढे ढकलावं लागेल, कारण घरात करणारा कोणी नाही. मग त्यावेळेला काय करावं, जे 5 दिवस आहेत, खास करून 5 दिवस जे मासिक धर्माचे आहेत ते वगळून श्राद्ध करावं. श्राद्ध कधी करावं? मग सर्व पितरी अमावस्येला करावं, कारण आपली तिथी निघून गेलेली आहे, त्यामुळे सर्व पितरी अमावस्येला आपण हे श्राद्ध ठरल्याप्रमाणेच करू शकता. तर ह्यानंतर एक प्रसंग असा घडताना मी पाहिलेला आहे आणि याच्यामध्ये काही जण गैरप्रकार करतानाही दिसतात, म्हणजे आपण त्याला हलगर्जीपणा असंही म्हणतो. आता ह्या श्राद्धाच्या वेळेला अनेक गुरुजी व्यस्तच असतात, म्हणजे प्रत्येकाला वेळ दिलेली असते, त्यामुळे त्यांना तिथे तिथे जायचं असतं, वेळ ठरलेली असते आणि आपल्याला मग वाटतं आपल्याला उशिराची वेळ दिली आहे, मग कसं होणार. पण बघा, ब्राह्मण हे आपल्या भागात उपलब्ध आहेत, प्रत्येक ठिकाणी ते उपलब्ध असतातच, आपल्याला फक्त त्यांना संपर्क करणं गरजेचं आहे आणि तेही वेळेच्या आधी. म्हणजे आता उद्या पितृपक्ष सुरू होतोय, परवा श्राद्ध करायचं आहे आणि आज आपण संपर्क करू तर तुम्हाला वेळेवर गुरुजी कोणीच भेटणार नाही, किंवा भेटले तरी ते उशिराची वेळ तुमच्यासाठी देतील किंवा ते वेळ तुम्हाला तुमच्या वेळेची सांगड घालता येणं शक्य होणार नाही. हा सगळा पेच प्रसंग टाळण्यासाठी काही जण सहज म्हणतात की आम्हाला भटजी भेटतच नाही किंवा आमच्या भागात नाहीच. आता बघा, आपण जर महाराष्ट्रात राहतो किंवा अख्ख्या देशातही राहतो तर देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेतरी भटजी आपल्यासाठी गुरुजी उपलब्ध होतीलच. तर आपल्याला शोध घेणं आवश्यक आहे आणि शोध घ्या. तर ह्यानंतर अजून एक असा प्रश्न विचारला जातो की घरातून आमची बेपत्ता झालेली व्यक्ती आहे, म्हणजे पळूनच गेलेली आहे, तर मग अशा व्यक्तीचं श्राद्ध आपण कधी करावं? तर अशा प्रसंगामध्ये बघा, आपल्याला ते मृत पावले आहेत की नाही, ते कधी मृत पावले हे आपल्याला माहीतच नसतं किंवा कळण्याचा काही मार्गच नसतो. मग ह्यासाठी एक पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे ज्या दिवशी ते घरातनं पळाले त्या दिवसाची तिथी धरून त्याचं श्राद्ध करावं. म्हणजे समजा एखादी व्यक्ती घरातून पळताना पंचमी या तिथीला पळाली असेल तर त्यांचं पंचमीला श्राद्ध करावं. तर असाही प्रकार आपल्याकडे सांगितलेला आहे. ह्यानंतरचा एक फार महत्त्वाचा, ज्यावर नेहमी मला ह्याबद्दल विचारलं जातं की जर जेव्हा आपलं श्राद्ध ठरलेलं आहे, श्राद्धाची तिथी ठरली, दिवस ठरला, सर्व गुरुजींना सांगून झालं, पण अचानक सोयर किंवा सुतक म्हणजेच जनन शौच किंवा मृतशौच असे काही घडले, म्हणजे सोयर किंवा सुतक आपल्याला लागलं तर मग काय करावं, मग श्राद्ध कधी करावं? तर सर्वप्रथम पहा की जोपर्यंत आपलं सोयर किंवा सुतक संपत नाही तोपर्यंत आपण श्राद्ध करू शकत नाही. आता ज्या दिवशी आपले दिवस कार्य पूर्ण होतील, म्हणजे आपलं सुतक किंवा सोयर संपेल, अशा दिवशीच आपण हे श्राद्ध लगेचच करून घ्यावं. समजा सर्वपित्री अमावस्या अजून येणं आहे तर सर्वपित्री अमावस्येला आपण श्राद्ध करा, आणि जर सर्वपित्री अमावस्या जाऊन देखील आपलं श्राद्ध बाकी असेल किंवा सुतक संपलं नाही किंवा सोयर संपलं नाही, तर मग ज्या दिवशी सोयर सुतक संपेल त्या दिवशी लगेचच श्राद्ध करून घ्यावं. मग अशा वेळेला पुढे आपल्याकडे गट बसतात, मग त्यावेळेला परत आपण शंका करतो की देव बसलेत, मग काही करत नाही त्या वेळेमध्ये, हा विषय इथे ग्राह्य धरू नये. ज्या दिवशी सोयर सुतक संपेल त्या दिवशी लगेचच आपण श्राद्ध करून घ्यावं. तर अशा प्रकारे काही शंका कुशंका मला नेहमी विचारल्या जातात, त्याविषयी मी आज इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्याला आवडला असेल तर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याविषयी अधिकाधिक लोकांना माहिती होईल. आणि आपल्याला याविषयी अजूनही काही शंका असल्यास तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजमार्फतच विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करीन. आणि कृपया करून ह्याविषयी विचारण्याकरता मला फोन करू नका, कारण मी पितृपक्षामध्ये थोडासा अधिक व्यस्त आहे आणि मला त्यावेळेला फोनवर बोलणं शक्य होणार नाही आणि ते सुद्धा बरोबर दिसत नाही. म्हणून सुद्धा मी सांगतोय, पुन्हा विनंती करतो की मला खाली कमेंटमध्ये विचारा किंवा दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेजमार्फतच विचारणा करा. तिथे मी आनंदाने आपल्या शंकेचे निरसन करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.